नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला halawafry कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत halawafry बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो हलवा घेतलेला आहे. 8-10 लसूण पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण लसूण, मीठ आणि हळद याला चोळून घेऊया. पाव चमचा मीठ आणि पाव चमचा इथे हळद घेतली आहे मी. आता हे आपण व्यवस्थित चोळून घेऊयात फिशला. यावर आपण एक लिंबाचा रस घालूयात. आता पुन्हा हे व्यवस्थित याला लिंबाचा रस चोळून घेऊयात सर्व पीसेसना. लिंबाचा रस, लसूण आणि हळद, मीठ हे सर्व व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे याला fishला. आता आपण हे 10-15 मिनटं असंच ठेवून देऊयात. तोपर्यंत हे फिश मॅरिनेट होत आहेत, तोपर्यंत आपण फ्राय करण्यासाठीचा मसाला बनवून घेऊयात. मसाल्यांमध्ये इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मी इथे काळी मिरी पूड घेतलेली आहे, काळी मिरी पावडर, 1 टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा भरून मी इथे धणे पावडर घेतलेले आहे. ही भाजलेल्या धण्याची पूड आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे सर्व मसाले असे एकत्र एका बाउलमध्ये काढून घेते.
आता हे मसाले पहिल्यांदा कोरडेच आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार मीठ, तिखट घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पहिल्यांदा मी एकच चमचा पाणी घातलेलं आहे. आपल्याला ही पेस्ट एकदम पातळ नाही बनवायची, थोडीशी घट्टसर ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या माशांनाही व्यवस्थित लागली जाईल. 2 चमचे घेतले, म्हणजे आधी 1 चमचा घेतला आणि आता 1 चमचा. एकूण 4 चमचे मी सध्या पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जर गरज लागली तर आपण यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा ॲड करणार आहोत. आणखी पाणी लागेल आपल्याला. एकूण मी 8 चमचे पाणी घेतलेलं आहे. अशी पेस्ट आपल्याला हवी आहे फिशला लावण्यासाठी. हे पहा, आता तयार झालेला मसाला आपण सर्व फिशच्या पीसेसला लावून घेऊयात. अगदी व्यवस्थित असा हा मसाला लावून घ्यायचा आहे. बाजूनेही लावायचा, असा कडेनेही लावून घ्यायचा. यामध्ये लसूण ठेचून टाकल्यामुळे खूपच याची टेस्ट फ्राय केल्यानंतर खूपच छान लागते. अगदी सुरेख अशी टेस्ट येते याला. तुम्ही हवं तर याची पेस्टसुद्धा करून लावू शकता, पण ठेचलेल्या लसणाची टेस्ट अगदीच भारी लागते.
असं कडेने व्यवस्थित असा आपला हा मसाला लावून घ्यायचा आहे. ह्याला थोडासा कमी लागला आहे मसाला. इथे आपला सगळ्या पीसेसला लावून झालेला आहे मसाला. आता आपण फ्राय करायला घेऊयात. fishfry करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये आता मी 2 चिमूटभर अशी हळद घालते, कारण आपण हळद वापरली आहे, मॅरिनेशन करतानाही वापरले आहे, मसाल्यामध्येही वापरले आहे, त्यामुळे फक्त 2 चिमूट मी इथे हळद घालणार आहे रव्यामध्ये आणि 2-3 चिमूट मी इथे मीठ घालणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणखी थोडीशी आपण हळद यामध्ये टाकूया. आणखी 2-3 चिमूट हळद घालूया, म्हणजे एकूण मी अर्धा टीस्पून इथे हळद घातलेली आहे. आता यामध्ये आपण हे सर्व पीसेस घोळवून घेऊयात.
आणि हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व हे पीसेस यामध्ये घोळवून घेते. इथे हे सर्व पीसेस रव्यामध्ये व्यवस्थित असे घोळवून घेतलेले आहेत मी. आता आपण हे फ्राय करायला घेऊयात. fishfry करण्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे, पॅन ठेवलेला आहे लोखंडी. त्यामध्ये आता मी तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपण fishfry करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी पहिल्यांदा हाय ठेवली होती, आता मी मीडियम केलेली आहे. यामध्ये आता हे पीसेस घालून घेते फ्राय करण्यासाठी. आता आपण दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेऊया. हे दोन्ही साईडने आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही साईडने हे आपण कुरकुरीत असे फ्राय करून घेणार आहोत.
दोन्ही साईडने हे व्यवस्थित असे खरपूस आपले फ्राय करून झालेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे सर्व फिश मी अशा प्रकारेच फ्राय करून घेते. इथे आपला कुरकुरीत halawafry खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.